आता अडका.
गत्ता अडका ना बघ, निघाली आता राईटच.
मार पडली, मार.
मारलं, पलटीच मारलं.
अडकलं काय रे?
हेड रे भात हेड रे. मायला पाण्याचा वडा लय भारी आहे की सध्या. अरे, आपल्याला पाणी वर जाऊन चला.
पाणी ना बाई.
येड्या.
काय सांगताय बाबा?
मायच्या काय म्हणणार, चला उगं जाऊ, चला आपलं आपलं लय पाणी वाढालंय.
आता अडका.
गत्ता अडका ना बघ, निघाली आता राईटच.
मार पडली, मार.
मारलं, पलटीच मारलं.
अडकलं काय रे?
हेड रे भात हेड रे. मायला पाण्याचा वडा लय भारी आहे की सध्या. अरे, आपल्याला पाणी वर जाऊन चला.
पाणी ना बाई.
येड्या.
काय सांगताय बाबा?
मायच्या काय म्हणणार, चला उगं जाऊ, चला आपलं आपलं लय पाणी वाढालंय.